भारताचा महान क्रिकेटपटू sachin tendulkarची मुलगी sara tendulkar सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरली आहे. सोशल मीडियावर सारा तेंडुलकरचे लाखो चाहते आहेत. अलीकडेच साराचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. सारा दिसायला खूपच सुंदर असून याआधी ती काही जाहिरातींमध्येही झळकली होती. ती अनेक ब्रँड्सची अँबॅसेडरही आहे. बॉलिवूडमध्ये स्टार किड्ससोबत सारा अनेकदा दिसून येते. त्यामुळे सिनेमा न करताही साराची बी टाऊनमध्ये चर्चा असते. मात्र आता तिच्या बॉलिवूड डेब्यूची चर्चा रंगली आहे. शूटिंग सेटवरून तिचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये ती खूपच क्यूट दिसतीये. साराचा हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जोरदार व्हायरल होतोय, ज्यामुळे सारा बॉलिवूडमध्ये पाऊल ठेवण्याच्या तयारीत असल्याचा चाहत्यांचा अंदाज आहे. बुधवारी सारा तिच्या काही मित्रांसोबत मुंबईच्या पाली हिल परिसरात फिरताना दिसली. व्हिडिओमध्ये sara tendulkar रॉयल ब्लू कलरचा सॅटिन ड्रेस परिधान केलेला दिसत असून ती या ड्रेसमध्ये खूपच सुंदर दिसतीये. तसेच ती एका व्हॅनच्या दिशेने जाताना दिसली, जी व्हॅनिटी व्हॅनसारखीच दिसत होती. या व्हिडिओवरून ती शूटिंगसाठी आल्याचं समजतंय. व्हिडिओ व्हायरल होताच कमेंटचा पाऊस देखील पडतोय. व्हिडिओवर कमेंट करून चाहते तिच्या अभिनय पदार्पणाबद्दल अंदाज लावतायत. इतकंच नाही तर तिने ॲक्टिंग क्लासही घेतले होते. साराला अभिनेत्री म्हणून पाहण्यासाठी तिचे चाहते मोठ्या प्रमाणात उत्सुक आहेत.